हाय फ्रेंड्स, आपण आज सेल्फ लव्हविषयी जाणून घेणार आहोत. सेल्फ लव्हविषयी म्हणजे स्वतःवर प्रेम करण्यासंबंधित आपल्याला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर त्याविषयी, सेल्फ लव्हविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. आपण काय करत असतो डेली रुटीनमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये दुसऱ्यांच्या खुशीसाठीच सर्व काही करत असतो, तेव्हा आपल्याला खुशी वाटत असते आणि स्वतःच्या लाईफचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातामध्ये देतो. जेव्हा की त्यांनी आपल्याला अप्रिशिएट करतील, जेव्हा की आपल्याची आपली तारीफ करतील, तेव्हा आपल्याला खुशी होत असते. तर असं आपल्याला नाही करायचं आहे, कारण आपण ह्या सुप्रीम पॉवर युनिवर्सनी आपल्याला जसं बनवलं आहे, जे काही नैन नक्श जे काही आपल्याला दिलं आहे, आपण गोडे आहोत, काळे आहोत, गोरे आहोत, जसे आहोत त्याला आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. स्वतःला आपण जसे आहोत तसेच त्याच पद्धतीने आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे, ना की कोणाच्या आपल्या स्वतःच्या लाईफचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हातामध्ये द्यायचा आहे. त्यांनी तुम्ही छान दिसत नाही असं जर म्हटलं तर तुम्ही दुःखी होऊन जाणार आणि निराशा तुम्हाला येणार. तर त्यामुळेच तुम्हाला काय करायचं आहे की स्वतःच्या लाईफचा रिमोट कंट्रोल स्वतःच्या हातामध्ये ठेवायचा आहे, ना की दुसऱ्याच्या हातामध्ये द्यायचा आहे. स्वतःची तारीफ स्वतःच करायची आहे. जे काही आपल्या बॉडीमध्ये, जे काही आपल्या स्वतःमध्ये कमी आहे त्याच्यावर स्वतःला काम करायचं आहे, ना की त्याला गलती आपली आपल्याला कमी आहे म्हणून गिल्ट फील करायचं आहे. जे काही गलती केली असणार तर त्यालासुद्धा सुधरवायचा आपणालाच आहे आणि स्वतःला म्हणायचं आहे मी चुका समोर करणार नाही. कारण आपल्या बॉडीचं जे काही आपण ध्यान ठेवत असतो तर ते वरून वरून ठेवायचं नाही आहे. तर आपल्याला आणि सेल्फ लव जर वरून वरून जर तुम्ही बॉडीचं फक्त सजणे धजणे, लोकांना कसे दिसत आहो यावरच तुम्ही फोकस करत असणार तर ते सेल्फ लव नाही आहे. हे सुद्धा तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. सेल्फ लव विषयी डिटेलमध्ये ह्याचसाठी मी सांगत आहे की तुम्ही सेल्फ लवला वाढवायला पाहिजे, कारण सेल्फ लव जर वाढलं तर तुमचे ऑल मॅनिफेस्टेशन हे पूर्ण होत असतात. कारण पूर्णपणे तुम्ही इनर सोलशी कनेक्ट होता आणि इनर सोलसोबत कनेक्ट झाले तर सुप्रीम पॉवरसोबत कनेक्ट होऊन तुमचे जे काही व्हायब्रेशन आहे ते वाढतात. आणि तुम्ही मनाने आणि तुमच्या विचारांनी जे काही आहात त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. आत्मा बॉडीला सुद्धा ॲक्सेप्ट करायचं आहे. आणि सेल्फ लवचे फायदे काय काय होतात? सेल्फ लव वाढते, कॉन्फिडन्स येते, आपल्या आपली स्वतःची तारीफ स्वतःलाच करता येते, त्यामुळे आपण स्वतः खुश राहत असतो. लाईफमध्ये ग्रो करता येते, आपल्याला सक्सेस मिळवता येते आणि युनिवर्ससोबत आपण कनेक्ट राहतो. आणि युनिवर्ससोबत जेव्हा कनेक्ट राहतो तर तेव्हा आपल्या लाईफमध्ये जे काही उपस्थितीमध्ये आपल्याकडे आहे तर त्याविषयी आपण ग्रॅटिट्यूड you युनिवर्सला कुठल्याही सिच्युएशनमध्ये देत असतो, तर त्यामुळेच ऑल एरिया हील होत असतात. आणि सर्व एरिया हील झालेत की तुम्हाला सर्व एरियामध्ये सक्सेस मिळत असते. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटते की तुमची बॉडी हील होत आहे, तुम्ही सेल्फ लवनी हील झाले आहात, तर ह्या वेळेस तुम्हाला कसं समजायचं आहे, तर तुम्हाला कोणी काही म्हणाले तरी काही फरक पडणार नाही, कोणी तारीफ केले नाही तरी तुम्हाला फरक पडणार नाही, कारण तुम्ही सर्वात अगोदर स्वतःची तारीफ करत असतात. ओके, त्यानंतर तुम्ही जे काही मॅनिफेस्ट करत आहात तर त्या गोष्टींना तुम्हाला डिटॅच व्हायचं आहे, डिस्कनेक्ट व्हायचं आहे. कारण आणि ज्यांना कोणाला प्रेम करणं स्वतःवर जमत नसेल तर त्यांनी मिररमध्ये बघून मी प्रेम करणे शिक शिकत आहे असं स्वतःला म्हणायचं आहे. त्यानंतर I really really love you असं जेव्हा म्हणत जाल तेव्हा ते तुमची बॉडी आणि सोल ॲक्सेप्ट होते आणि त्यानंतर तुम्हाला सेल्फ लवमध्ये इन्क्रीज व्हायला मदत होत असते. आणि सेल्फ लवनी जेव्हा तुम्ही भरून राहाल, तुम्ही भरपूरतेने भरून राहाल सेल्फ लवनी, तर तुमच्याकडे मनीसुद्धा येणं चालू होते. म्हणून आपल्याला स्वतःवर प्रेम करणे आवश्यक आहे, कारण आत्मा आणि आपली सोल आणि आपलं बॉडी जेव्हा पूर्णपणे ॲक्सेप्ट आपण करतो तर कोणीच आपल्याला रोखू शकत नाही की आपलं जे काही मॅनिफेस्टेशन आहे. कारण आपण प्रेम स्वतःवर का करू इच्छितो, काऊन कारण कारण काय असते की आपल्याला हॅपीमध्ये राहायचं आहे. आपण जेव्हा खुश राहू तेव्हाच आपले सर्व काही मॅनिफेस्टेशन होत असतात. खुश राहिल्याने अलाइनमेंटमध्ये राहतो आणि सर्वात प्रथम दुसरे आपल्याला इम्पॉर्टन्स देण्यापेक्षा आपण स्वतःला इम्पॉर्टन्स देतो, आपण आपली व्हॅल्यू करतो. आणि जर तुम्ही दुसऱ्यांकडून एक्सेप्ट करत आहात की त्यांनी इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे, त्यांनी व्हॅल्यू केलं पाहिजे, तर तुम्ही अनहॅपी होता आणि तुमचं सेल्फ लव तुम्ही स्वतःवर करू शकणार नाही आणि तुम्ही नैराश्यामध्ये जाता. तर हे सुद्धा माहीत असणे खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याला सेल्फ लव करण्यासाठी ह्या पंधरा मी पंधरा गोष्टी सांगणार आहे, त्या असणे खूप गरजेचं आहे. तर सर्वात अगोदर आपण आपल्या बॉडीमध्ये, आपल्या आत्म्यामध्ये काय कन्झ्युम करत आहोत, म्हणजेच हेल्दी खाणं, जे जे जेवण आहे, हेल्दी जेवण आहे, ते आपण काय कन्झ्युम करत आहोत ते आपल्याला बघायला पाहिजे. जसं की तुमचे विचार आहे, तुमचं जेवण आहे आणि तुमचं बॉडी ॲक्सेप्ट करणं आहे, ते सर्व काही जे काही आहे ते कन्झ्युम जंक्स फूड खायचे नाही आहेत, कारण ते कुठे ना कुठे तुमच्या सोलला काही दिवसानंतर ते तकलीफ देत असतात, त्याच्यामुळे जंक फूड खायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला वॉटर इनटेक वॉटर इनटेक पाच ते सहा लिटर डेली प्रमाणात आपल्याला प्यायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या तिसरं जे पॉईंट आहे त्यामध्ये अशा लोकांमध्ये राहायचं नाही आहे जे करून तुमचे सक्सेसला मिळवू देत नाही, तुमचे पाय ओढतात, निगेटिव्ह टॉक करतात, तुम्हाला सपोर्टसाठी तुम्हाला सक्सेससाठी पुश नाही करत, सो सपोर्ट करत नाही, अशा लोकांसोबत राहायचं नाही आहे. ज्या लोकांसोबत राहा ज्यांनी तुम्हाला सपोर्ट करतात, सक्सेस च्या जवळ घेऊन जातात, अशा लोकांमध्ये तुम्हाला राहायचं आहे. ओके. त्यानंतरचा चौथा पॉईंट आहे, आपल्या झोपेला पूर्णपणे डीप स्लीप देऊन पूर्ण झोप घेत चला, शांत झोप घ्या. त्यानंतर तुमचं जे काही एक्सरसाइज वगैरे आहे ते सुद्धा करायला करत चला. पाचवं आहे, स्वतःला दुसऱ्यांसोबत कम्पेअर करायचं नाही आहे आणि कंप्लेंटिंग मोडमधून बाहेर यायचं आहे. आणि कुठलीही गोष्ट आपण नवीन शिकत आहोत तर चुकलं तरी काही होत नाही, चुकाल तर शिकाल असं मनात भावना ठेवून शिकायचं आहे. आणि सहावी गोष्ट, दुसऱ्यांकडून ओपिनियन घेणे सोडायचं आहे. सातवं आहे, आपल्या आपणच जे काही गलती करतो तर त्याला सुद्धा परफेक्ट कर परफेक्शनच्या मागे लागायचं नाही आहे. जे काही चुका झाल्या त्याला सुधरवायचं कसं याचा विचार करून थोडंफार त्याच्यावर ॲक्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आठवं आहे, आपल्या बॉडीचं ध्यान ठेवणे म्हणजे सेल्फ लव्ह नाही आहे. आपल्या बॉडीचं आणि सोलचं कनेक्शन असणे म्हणजेच सेल्फ लव्ह आहे. म्हणजेच काय, स्वतःला रिस्पेक्ट देणे, स्वतःची व्हॅल्यू करणे आणि स्वतःवर भरपूर प्रेम करणे, लोकांकडून काहीही एक्सपेक्टेशन न ठेवणे. ओके. आणि तुम्हाला असं काही वाटत असेल की बॉडी सर्व काही इम्पॉर्टंट आहे, तर बॉडी is not everything, तुमचं टॅलेंट सर्व काही आहे. म्हणून आपल्याला बॉडी, सोल, माइंडनी परिपूर्ण राहायचं आहे. आपलं जे काही हुनर आहे, जे काही आपल्यामध्ये सुप्त गुण आहेत, त्या गुणांवर आपल्याला वर्क करायचं आहे. आणि जे काही आपलं मॅनिफेस्टेशन आहे, आपण रोजच आपण त्या याच्यावर प्रोसेस करत आहोत, तर आपल्याला ती प्रोसेस let go करायची आहे आणि जे काही मॅनिफेस्टेशन आहे त्याला डिच डिटॅच व्हायचं आहे. आणि अशा लोकांच्या बीचमध्ये राहायचं नाही आहे की जे गुस्सा करतात, म्हणजे राग, नफरत आहे, थॉट्स त्यांचे निगेटिव्ह आहेत, त्यांनी खूप जास्त प्रमाणात तुम्हाला असं कुठल्याही सिच्युएशनमध्ये let go करण्याच्या याच्यामध्ये प्रोसेसमध्ये नाही ठेवत आणि ते कॉन्ट्रास्ट टाकायच्या याच्यामध्ये असतात, तर आपल्याला इमोशनली त्यांच्यापासून दूर राहायचं आहे आणि let go करायचं आहे, डिटॅच राहायचं आहे, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत. त्यानंतरचं सेल्फ लव्ह प्रॅक्टिस करायची आहे. माइंडफुलनेसचं मेडिटेशन करायचं आहे. प्रेझेंट मोमेंटमध्ये तुम्हाला राहायला शिकायचं आहे. प्रेझेंटमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे. लो वाईब्स जर लो व्हायब्रेशन वाटत असतील तर तुम्हाला त्वरित मेडिटेशन करायचं आहे. त्यानंतरचा बारावा पॉईंट आहे, तुमचे जे काही पॅशन आहे त्याला फॉलो करायचं आहे. तुम तेव्हाच तुम्हाला जे काही पॅशन आहे त्यावर तुम्ही जर फॉलो केले, त्याच्यावर वर्क जर केले तुम्ही, तर सक्सेस तुम्हाला खूप लवकर मिळणार. कारण पॅशन अशी एक चीज आहे की तुम्हाला खुशी देते आणि तीच खुशी तुम्हाला ग्रोथकडे घेऊन जाते. त्यानंतरचं तेरावं पॉईंट आहे, खूप मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करायचा आहे. मिरर टॉक करायचा आहे. म्हणजेच काही मी शक्तिशाली आहे, मी रिच आहे, मी भाग्यशाली आहे, I am the best असं स्वतःला म्हणायचं आहे. आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर स्वतःच्या स्वतःबद्दलची तारीफ आपल्याला मिररमध्ये बघून करायचं आहे. I love myself, I value myself, I respect myself, I honour myself असं म्हणायचं आहे. आणि चौथा चौदावं म्हणजेच म्हणायचं आपल्याला लाईफमध्ये कुठे हो म्हणायचं आहे आणि कुठे नाही म्हणायचं आहे हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. ओके. त्यानंतर पंधरावं आहे ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे. Thank you म्हणायचं आहे. जे प्रेझेंटमध्ये तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या गोष्टींना तुम्हाला thank you म्हणायचं आहे. याच्याने काय होणार की जे तुमच्याकडे आहे त्यासाठी जर तुम्ही ग्रॅटिट्यूड पे केले, रोज डेली वॉक केले, ग्रॅटिट्यूड वॉक जर केले तर तुम्हाला जे काही तुमच्याकडे नाही आहे ते गोष्टीसुद्धा मिळणार आणि ग्रॅटिट्यूड पे केल्यामुळे व्हायब्रेशन हाय होणार आणि युनिवर्स सोबत कनेक्ट होणार. त्यामुळे आपल्याला ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे. जर जर तुमच्याकडे जे काही आहे त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड दिले आणि तुमचा एखादा रिश्ता खराब आहे आणि त्या रि खराब रिश्त्याला सुद्धा तुम्ही ग्रॅटिट्यूड देणं चालू केले की जेव्हा तुमचं रिश्ता छान होतं त्या गोष्टींना आठवून जर तुम्ही ग्रॅटिट्यूड दिले तर तुमचं जे काही मॅनिफेस्टेशन आहे ते पूर्ण होत असते. कारण जे काही पहिले तर तो व्यक्ती छान होता, त्याच्यासोबत रिश्ता छान होता, तर ते हील व्हायला चालू होते. तर या पद्धतीने सुद्धा तुम्हाला ग्रॅटिट्यूड देणे आवश्यक आहे, ग्रॅटिट्यूड पे करणे आवश्यक. ग्रॅटिट्यूड पे केल्याने जे आपल्याकडे नाही आहे ते सुद्धा भरभरून येत असते. त्यासाठी जे आहे त्याला आपल्याला भरभरून ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाच दिवस फॉरगिव्हनेस लेटर एक दिवस लिहून पाच दिवस वाचायचा आहे. इमोशनली पूर्णपणे माफ करायचं आहे. लव्ह लेटर दुसऱ्या पाच दिवसानंतर स्वतःला स्वतःवर प्रेम कसं करायचं, तर हे सेल्फ लव्ह लेटर स्वतःवर प्रेम दुसऱ्यांवर जसं करता त्याच पद्धतीने स्वतःवर प्रेम केल्यावर जे काही तुम्हाला फिलिंग येते ते फिलिंग ह्या लव्ह लेटरमध्ये लिहायची आहे आणि डोळ्यासमोर ते लव्ह लेटर ठेवून असं फील करायचं आहे. मिररमध्ये I am best जसं आय एमवाल्या ज्या काही अफर्मेशन आहे त्या म्हणायच्या आहेत, कारण हे इतकं पॉवरफुल मिर मिरर वर्क असते की खूप जास्त प्रमाणात सोल लेवल कनेक्ट करत असते, म्हणून I am असं म्हणायचं आहे सकाळी उठल्यानंतर. आणि इतकी पॉवर याच्यामध्ये असते की सोल लेवलसोबत कनेक्ट होते. I am the best असं म्हणून आपल्याला म्हणायचं आहे आणि ह्या पद्धतीने तुम्हाला सेल्फ लव्हमध्ये इम्प्रूव्हमेंट आणायचं आहे आणि सेल्फ लव्ह करायचं आहे. सेल्फ लव्ह केल्याने सर्व काही एरिया हील होतात. त्यामुळेच आपल्या आपल्याला स्वतःवर प्रेम करून स्वतःची तारीफ करायची आहे, स्वतःची व्हॅल्यू करायची, रिस्पेक्ट करायची आहे आणि सेल्फ लव्ह करायचं आहे. ओके, तर हे पॉईंट्स लक्षात घ्या आणि ह्या पद्धतीने तुम्ही सेल्फ लव्ह करायला चालू करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. God bless you.